जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका सुरू आहेत मतदान सात तारीख आणि मत नऊ तारखेला आहे उद्धव बाळासाहेब ठाकरेची चुपुण्याची नेमकी पसली काय बरोबर आहे बरो आम्ही शिवसेनेचे शिवसेना प्रमुखांचे बाळासाहेब ठाकरे आम्ही खरे बाळासाहेबांचे आम्ही शिवसेनेक आहोत शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मातोश्रीची निष्ठा असणारे भव्यशी प्रामाणिक असणारे आम्ही गेले बेचाळीस त्रेचाळीस वर्ष प्रामाणिकपणे निष्ठेने काम करतोय शिवसेनेचं परंतु आता शिवसेनेमध्ये एक शिंदे गट निर्माण झाला आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हा आमचा पक्ष म्हणजे शिवसेनाच परंतु लोकांमध्ये मतभेद निर्माण केले करण्याचा प्रयत्न केला जातोय शिवसेनेला कमजोर करण्याचा प्रयत्न केला जातोय परंतु चिपळूण तालुक्यामध्ये निष्ठावंत निष्ठावंतांची शिवसेना ही मजबूत आहे आणि ती मजबूतच राहील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये चिटू मध्ये गटबाजी पाहायला मिळाली आपली नगरपालिका निवडणूक असतो किंवा जिल्हा परिषद असतो काय सांगा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या गटामध्ये आपल्याला गटबाजी दिसली असली तरी ती दोन नेत्यांच्या वक्तव्यातून किंवा गैरसमजतून ती झालेली आहे परंतु दोन्ही नेते हे आमचे शिव शिवसैनिकांचे शु, शु, मान्यवर नेते आहेत आणि त्यांच्या गैरसमजतून ती गटबाजी झाली आणि त्याचा त्याची नुकसान ही आमच्या पक्षाची झालेली आहे आणि ती नुकसान आम्ही आमच्या पद्धतीने भरून काढणार दोन नेत्यांच्या गैरसमज घडला असलं तरी यामध्ये कार्यकर्त्यांची असं हो वाटत नाही अगदी बरोबर आहे हो कार्यकर्त्यांची याच्यामध्ये फार मोठी नुकसान झालेली आहे आज आम्ही दोन्ही नेते एकत्र असते आणि दोन्ही नेत्यांनी ने एकच वक्तव्य वक्त केलं असतं तर आज आम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे किमान चौदा ते पंधरा नगरसेवक आले असते आणि आमचा उभाटाचा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा आज नगराध्यक्ष देखील बसला असता परंतु एकत्र राहणं को जबाबदार कोण जबाबदार आमचे पक्षप्रमुख नसून पक्ष आमच्या पक्षप्रमुखांनी जे आदेश दिले होते त्याचं इथं पालन केलं गेलं नाही तर गैरसमजातूनच सांगोसांगी एक वेगाने विश्वासात न घेता प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने आपापल्या नेत्याने आपली माणसं उभी केली आणि त्याच्यामध्ये गटबजी निर्माण झाली पूरी, पूरी। जा, जा पालन आमच्या नेत्यांकडून जे ज्या कुणी नेमकं कुणी नेमकं ज्या ज्या शिवसैनिकाला इच्छा व्यक्त व्यक्त केली तो उमेदवारी उभे उभं राहायची त्या शिवसैनिकांनी पालन केलं नाही मला एक गोष्ट सांगा विनायक राऊत असो की आमदार भास्कर शेट जाधव असो दोघांमध्ये विसंगती दिसून आले पण याचा फायदा दुसऱ्या पक्षाने घेतला मग तुम्ही मध्यस्थी का नाही केली किंवा तुम्ही माझे प्रमुख होतात किंवा आता जे उद्योग प्रमुख आहेत त्यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न का नाही केला नेमकं कोण कमी पडलं खर तर मध्यस्थी करण्यासाठी मला कोणी काही बोलवलं नाही किंवा मला जायची गरज होती असं मी म्हणेन कारण का माहितीये का जिथे पक्षाची वाता होते तेव्हा तालुका बघून ठाण्यावागून पाहिलं जातं ठाण्यावर गपगप असला गरज तर दोन नेत्यांमध्ये जो सुसंवाद व्हायला पाहिजे तो झाला नाही आणि त्या सुसंवादामध्ये माझी कदाचित त्या दोन्ही नेत्यांना किंवा तिथल्या काही ज्या इच्छुक उमेदवारांना फारशी गरज भासली नाही आणि विद्यमान जे आमचे तालुका प्रमुख प्रमुख होते बही गुजर यांना थोडासा अनुभव कमी होता तालुक्याचा आणि त्याच्यामुळे त्यांनी ती जबाबदारी माझ्याकडे काही प्रमाणात द्यायला पाहिजे होती ती दिली गेली आता तुमचं वलय कमी झालं असं म्हणायचं माझं वलय कमी झालेलं नाही मी एक प्रामाणिक निष्ठावंत शिवसैनिक आहे माझं वलय हे पूर्वी जे होतं ते आजही आहे आणि भविष्यात सुद्धा तेच राहील बहिराम गुजरने आपल्याला टाळलं असं म्हणायचं बहिराम गुजरने टाळलं नाही पण बहिराम गुजरना कोणीतरी मिसगाईड केलं वरून जिल्हा जिल्ह्यातून कोणीतरी सांगायला होतं की माजी तालुका प्रमुख सुधीर भाऊ शिंदे यांना बरोबर घ्या त्यांनी मागचे जे नगरपालिकेचे जे नगरसेवक होते त्यांना सुद्धा एबी फॉर्म आणून दिले होते त्यावेळेस हो हो ते स्वतः तालुका प्रमुख होते त्यावेळेस काही उमेदवारांच्या निवड त्यांच्या माध्यमातून व त्यावेळेस माझे आमदार कोण असतील त्यांनी त्या निवड दोघांनी एकत्र येऊन केल्या होत्या आणि त्याप्रमाणे अकरा बारा नगरसेवक मागच्या वेळेस आमच्या बॉडीमध्ये त्यावेळेस आम्ही आम्ही निवडून दिले होते त्याला सर्व स्वी गुजर जबाबदार आहे असं म्हणायचं बहिराम गुजर जबाबदार म्हणता येणार नाही बळीराम गुजरांना बोलताय आता तुम्ही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष तुम्ही बोलताय बराम गुजर जबाबदार आहेत म्हणून जबाबदार म्हणजे बहिराम गुजरांना जिल्हा प्रमुखाची जी, जी जबाबदारी होती ती सांगितली की नाही सांगितली हे मला काही नेमकं माहिती नाही पण बळीराम गुजरांनी ते कर्तव्य पार पाडायला हवं हो होतं की आमच्यासारखा जुना जनता शिवसैनिक बरोबर घेतला गे, गे, असता तर आजची ही परिस्थिती अशी निर्माण झाली नसती तुमच्यामध्ये विसंगती आहे आमच्यामध्ये माझ्यामध्ये तर विसंगती नाही पण मला म्हटलं बोलवत नाहीत तर मला काय त्याची फारशी काय मी स्वतःहून लक्ष घालावं असं वाटलं नाही असं का भाऊ तुम्हाला नेमकं का बोलवलं जात नाही कारण तुम्ही ढाड्या वाघात तिथे निष्ठा होते शिवसेने रक्ता तुम्हाला का नाही मला बोलवलं जात नाही असं नाही मला काही वेळेस बोलवलं जात पण काही वेळेस नाही बोलवलं जात मान सन्मान दिला जात नाही पहिल्यासारखा मान सन्मान पण दिला जातो पण प्रत्येक ठिकाणी माझी तालुका प्रमुख तेवढा मान दिला दिलाच पाहिजे असं काय पक्षाला वाटत नसेल तरी ते ज्या ज्या वेळेस द्यायचा त्यावेळेस दिला जातो तुमचा रोज तालुका प्रमुखाकडे आहे तुमचा रोज जो आहे तालुका प्रमुखाकडे आहे का माझा रोज तालुका प्रमुखाकडे तालुका प्रमुख सुद्धा सर्वसामान्य आहे एक सामान्य कुटुंबातला तालुका प्रमुख आहे माझा रोष आहे इथल्या जी परिस्थिती निर्माण केली त्या नेत्यांवरती कोणी केली जास्त जास्त यामध्ये या, मी आता स्पष्ट नेत्यांचं नाव घेणं बरोबर नाही बघा स्पष्ट वक्ते आहात तुम्ही परखड व्यक्तिमत्वात कणखर आहात स्पष्ट आहात आणि धडकेबाजात मग तुम्ही नाव का नाही घाबरताय का नाव मी नाव घेऊ शकतो मी कुठला मी जसा माझा नेता शिवसैनिक असतो तसा मी सुद्धा एक शिवसैनिक आहे नेता हा नंतर असतो पण प्रथम तो नेता हा शिवसैनिक असतो घ्या नाव, नाव म्हणजे ने स्थानिक नेते भास्करराव जाधव हे स्थानिक नेते होते त्यांनी खरी ही जबाबदारी चिपळूण तालुक्याची घेतली असती तरी आणखी याच्यामध्ये फार मोठा फरक दिसला असता तर विनायक रावतांनी ही ती जबाबदारी थोडी भास्कररावांकडे देणं गरजेचं होतं असं माझं स्पष्ट मत याच्यामध्ये नेमकं चुकलं कोण विलेकराव चुकले भास्कर शेट्टी नाही कोण चुकलं काय मी म्हणत नाही जबाबदारी दिली काय वाटते तुम्हाला काय वाटते जबाबदारी दिली असते तर भास्करराव जाधवांनी पुढे काम केलं असतं पण तू भास्कररावकडे सुद्धा परिपूर्ण जबाबदारी दिली गेली नाही आणि त्याच्यामुळे पुढे हा प्रॉब्लेम तयार झाला याच्या अर्थ विनायकराव चुकले असं मी पत्रकार म्हणून तुम्ही समजू शकता स्पष्ट बोला आम्ही पत्रकार दाखवू नका तुम्ही स्पष्ट बोला विनायकराव चुकले का विनायकराव चुकले म्हणू शकतो मी अगदी बरोबर आहे तुमचं म्हणणं कारण विनायकराव त्यांनी हे स्थानिक नेता भास्कर जाधव असताना तुम्ही विनायक रावतांनी थोडस त्याच्यामध्ये फारसं लक्ष झाल्याची काय फारशी काही गरज नव्हती स्थानिक नेत्यांच्या मार्फत लोक जवळ तिथे जातात कारण छोटं मोठं काम स्थानिक नेता करू शकतो मुंबईतून येऊन बारीक मोठी कामं होत स्थानिक नेत्याकडून जी कामं होतात तेव्हा लोकमत हे स्थानिक नेत्याकडे जास्त प्रमाणात असतं त्यामुळे भास्करराव जाधवकडे ही जबाबदारी दिली असली तर नगरपालिकेचे चित्र तर नक्कीच दिसत असतं जिल्हा परिषद आहे जिल्हा परिषदेमध्ये आम्ही आमच्या पद्धतीने सर्व ठिकाणी उमेदवार परिषद अठरा पंचायत समिती गटामध्ये किती उमेदवार उभे केले फक्त आम्ही दोन उमेदवार उभे नाही का चिपूण तालुक्यामध्ये एक आलोरा गटामध्ये आणि आमच्या शिरगाव गटाच बाले किल्ला पुरीचा बाले किल्लेला शिवसेनेमध्ये तुम्ही उमेदवार उभे काय केले खरं शिवसेनेचा बाले किल्ला असणारा शिरगाव पंचायत गण असेल किंवा शिरगाव जिल्हा पंच गट असेल हे म्हणणं आपलं बरोबर आहे आणि तो मी ह्या भागामध्ये राहतो परंतु आता आमच्या सगळे लढवे शिवसैनिक आता दिवसांदिवस कमी झालेले लढणारे नडणारे भिडणारे आवाज टाकणारे जिगरबाज जिद्दीचे असे शिवसैनिक फार कमी झालेले त्याच्यामुळे आम्ही ज्या शिवसैनिकांची निवड आम्ही केली होती लढाईसाठी त्या शिवसैनिकाला वाटलं की बा आपण मला डे लोकांच्या समोर लढायचं की नाही लढायचं असं कन्फ्युजन होत होतं आणि त्याच्यामध्ये आमच्या काही शिवसैनिकांनी माघार घेतली राजभाव नायकर त्यांच्या पद्धतीने माघार घेतलेले त्यांनी त्यांच्या त्यांना त्यांना नेता जो कोण नेता होता त्यांना त्यांच्या आवडीचा त्या नेत्याकडून त्यांना पाहिजे तसं पाठबळ मिळणार नाही म्हणून कधी त्यांनी माघार घेतली असावी दोन्ही महिन्यांनी माघार घेतली दोन्ही उमेदवारी मागे त्यांना नेत्याकडून पाठबळ पाहिजे होत ते पाठबळ त्याला मिळत नाही दोन्ही आपले माघार घेतले मागा अशी जर परिस्थिती आली तर उद्या हा शिवसेने पुन्हा उभार राहू शकतो उद्धव बाळासाहेब ठाकरेकडे पुन्हा उभारू शकतो शिवसैनिक जो जो हाडामासाचा कडवट कट्टर शिवसैनिक आहे तो आपल्या जागेवरती उभा राहणार अशी प्रश्न पुन्हा आहे का अशीच जर परिस्थिती आली नेत्यांच्या वादामध्ये ची वतः होणार नाही असं वाटत नेत्यांचा वाद आज नाही मिटवावा लागणार आहे पक्षप्रमुख त्याची दखल घेतील आणि आज कोणाकडे तरी एका जबाबदारी येईल मला वाटतं भास्करराव कडे जबाबदारी आली तर तो विनायक राऊतांचा सध्या आता तेवढं वय पण झालेलं आहे आणि विनायक राऊतांचा संपर्क इकडे मुंबईतून येऊन संपर्क तसा होत नाही पाहिजे जसा जो स्थानिक नेत्यांचा संपर्क होतो तसा विनायक राऊतांचा संपर्क तसा थोडाफार कमी होतो भास्कर जाधव आपल्याला पक्षाला उभारी देऊ शकतात भास्कर जाधव हे हो चिपळूण तालुक्याला उभारी देऊ शकतात हे आमच्या निष्ठावंत शिवसैनिकांचं म्हणणं आहे आणि ते ठाम आहे त्याआधी तुम्ही पक्षप्रमुखांशी काही संबंध कॉन्टॅक्ट वगैरे केले तर त्या दृष्टीने शिवसेनेक वेळ आल्यास पक्षप्रमुखांना भेटायसाठी आम्ही माझू शेवटी जाऊ शकतो कारण आम्हाला आमचा पक्ष वाढवायचा आहे भविष्यात पक्ष इथं वाढला पाहिजे टिकला पाहिजे भगवा झेंडा हा आमचा कायम खांद्यावरती आहे आम्ही निष्ठावंत शिवसैनिक आहोत मी स्वतः बेचाळीस त्रेचाळीस वर्ष एका पक्षाचं प्रामाणिकपणे काम करतोय किती आले आणि किती गेले भले भले नेते फुटले माझे माझ्याबरोबरचे कार्यकर्ते गेले परंतु आम्ही सांगितलं बा आम्ही पक्षावर कायम राहणार माझ्यावर सुरुवातीला शंभर कार्यकर्ते होते नंतर पन्नास राहिले नंतर पंचवीस राहिले नंतर दहा राहिले तरी मी मात्र सांगितले कार्यकर्त्यांना माझ्यावर शेवटचा एक कार्यकर्ता राहिला तरी नाही राहिला तरी मी मात्र स्वतः पक्षाशी प्रामाणिक राहणार पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून मी उबाटाचं काम कायम सुरू करणार अशी एक माहिती आम्हाला की तुम्हाला ऑफर सुद्धा आली शिंदे आम्हाला ऑफर कोणाची आली तरी आम्ही ऑफरकडे लक्ष देत नाही आली होती आलेली नाहीये आलेली नाही आणि येऊ पण नाही येऊ पण नाही कारण येऊन उपयोग होणार नाही आम्ही कोणाची वापर स्वीकारत नाही आम्ही पक्षाच्या प्रामाणिक काम करणारी माणसं आहे आमचा कुठला स्वार्थ नाही आम्ही प्रामाणिक आहोत आता हे लोकांच्या हातामध्ये आहे लोकांनी ठरवायचं आहे प्रामाणिक कार्यकर्ते कोण आहेत आणि काम करणारे कार्यकर्ते कोण आहेत आणि व्यावसायिक कार्यकर्ते कोण आहेत जे लोक व्यावसायिक म्हणून उतरले असतील राजकारणासाठी तर त्यांना लोकांनी बाजूला ठेवलं पाहिजे आमचा विजय काही प्रमाणात होणारच तिपुण तालुक्यामध्ये नाही पण एकंदरीत ही जी वत झालेली आहे पुन्हा एकदा नवे नवे कार्यकर्ते तयार करण्याचा आम्ही प्रयत्न करणार जुन्यातले काही कार्यकर्ते असतील त्यांना आम्ही तयार करणार आणि जे पुन्हा आता पक्ष सोडून गेलेत त्यांना जर वाटलं की आमची चूक झाली तर त्यांचा विचार करायचा की नाही करायचा त्याचाही परत करणार एखादी मतदारापेक्षा तुम्ही काय सांगणार की आता खाते कार्यकर्ते जे आहेत ते कार्यकर्त्यांना काय सांगणार या चिमण्यानं परत संघटित संबंधित काय नेमकं प्रत्येक वेळेला बाळासाहेब ठाकरे सुद्धा बोलायचे या चिमण्यानं परत फिराय परंतु जे ज्या चिमण्या परत फिरतात ते पक्षाकडे राहतात ज्या चिमण्या ज्या गेल्या ते गेल्या उडून त्या पुन्हा पक्षाकडे आलेल्या नाहीत म्हणून काय पक्ष थांबला नाही पक्ष थांबला नाही पक्ष पक्ष हा पक्ष असतो आणि पक्षापेक्षा कोणी मोठा नाही पक्षापेक्षा कोणी मोठा नाही पक्षाशी प्रामाणिक राहिले पाहिजे आणि पक्ष मोठा झाल्यानंतर आपला कार्यकर्ता मोठा होतो अशा वेळी उभाटाचा निभाव लागू शकतो उभाटाचा निर्भाव लागणार उद्या कोर्टाचा निकाल लागला की उभाटा काय म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष कुठे जातो तो फक्त लोकांनी बघत राहायचा हा पक्ष मोठा होणार कार्यकर्त्यांना काय फक्त आता आम्ही कोर्टाच्या निर्णयाची वाट पाहतोय कारण आता बाकी दुसरं कोणता पर्याय राहिला नाही वाट बघताय म्हणताय तुमची इकडे तुमच्या दोघांमध्ये वाद सुरू आहे त्याचं काय याचा फक्त राखला पाहिजे कार्यकर्त्यांनी संयम जे कार्यकर्ते राखतात ते पक्षाशी प्रामाणिक राहतात जे संयम राखत नाहीत ते आज पक्ष सोडून निघालेले आहेत त्यांना वाटतंय कि आम्हाला तिकडून काहीतरी मिळतंय आमचे नुकसान होते आमचा फायदा तिकडे आहे तिकडे फायदा तिकडे लोक जातो ज्याच्या मनात स्वार्थ आला तो थांबायला तयार नाही तुमच्याच पोमिव्ह तुमच्या घरातले जे तुमचे सोमरे होते ते पण सोडून गेले शिंदे गटामध्ये आमच्याकडे सोडून गेले असेल तर त्याला थोडासा काही दिवसांपासून अनुभव येईल आमच्याकडून काही आमचे कार्यकर्ते सोडून गेलेत थोड्या दिवसांनी त्याला अनुभव येईल वर्ष सहा महिने दोन वर्ष सदस्य होता उमेश शिंदे गटात गेलेला आहे तो शिंदे गटात जरी गेला असला तरी तो कशासाठी गेलाय विकासाच्या कामासाठी गेला असं आम्हाला सांगितलंय दुसरं आणखी कोणतं कारण असेल तर आम्हाला काही त्याचं माहिती नाही मग तो शिंदे गटात गेलेला आहे तुम्हाला खि असं खिंडार पडले अशी खिंडार खूप वेळा पडली पण सुधीर शिंदे कधी थांबला नाही कधी परवा केली नाही पुन्हा ते खिंडार बांधण्याचा प्रयत्न केला आहे आम्ही तो किंडार भरून काढलेला आहे कार्यकर्त्यांना काय सांगाल <coughs> कार्यकर्त्यांनी मी आवाहन केलंय आपण प्रामाणिक राहा निष्ठावंत राहा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष आज नाही उद्या मोठा होणार आहे तुम्ही पक्ष सोडायचा नाही आणि ह्या पक्षाला न्याय आपल्याला मिळणार आहे भले उशीर होईल पण न्याय आपल्याला मिळणार आहे न्याय हा आपल्या बाजूनच होणार आहे उद्या ह्या शिंदे गटाचं भाजपमध्ये विलीन होईल हे आमचा ठाम विश्वास आहे कारण शिंदे गट आणि हा भाजप हे उद्या एकच होणार आहे त्याच्यामुळे हे काही जे कार्यकर्ते गेलेत ते उद्या पुन्हा इकडे फिरतील धन्यवाद